दीदार हो जाए। मैं जब चाहूं जहां चाहूं तेरा। क्या बात। अब जवाब सुनिएगा खुदा का। ये तो बंदे की बात थी, खुदा ने क्या कहा। हमें जलवा दिखाने में कहाँ इनकार होता है, हमें जलवा, हमें जलवा, हमें जलवा दिखाने में कहाँ इनकार होता है, कहाँ इनकार होता है। नजर वाला, नजर वाला, नजर वाला कोई आए अभी दीदार हो जाए। नजर वाला कोई आए अभी दीदार हो जाए। मैं जब चाहूं जहां चाहूं तेरा दीदार हो जाए। क्या बात। मक्ता पेश है, गजल का आखिरी शेर। हबीब इतनी कशिश तो हो निगाहें शौक में अपनी, हबीब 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 इतनी कशिश तो हो निगाहें शौक में अपनी, निगाहें शौक में अपनी, इधर उनका ख्याल आए उधर दीदार हो जाए, इधर उनका ख्याल आए उधर दीदार हो जाए। तुम्हें मंजूर है पर्दा मुझे पासे अदब वरना मैं जब चाहूं जहां चाहूं तेरा दीदार हो जाए। मैं जब चाहूं जहां चाहूं तेरा दीदार हो जाए। मैं जब चाहूं जहां चाहूं तेरा दीदार हो जाए, तेरा दीदार हो जाए, तेरा दीदार हो जाए। बहुत बहुत धन्यवाद। और मैं छोटी छोटी दो रचनाएं आपके सामने और प्रस्तुत कर रहा हूं। एक रचना मैं श्री माता जी के चरणों में अर्पित करना चाह रहा हूं। बड़े सुंदर भाव हैं इस रचना के। ताल रूपक में 7 मात्रे में ये रचना आपके सामने प्रस्तुत है। भवानी माँ हे माँ, माँ श्री माँ।
ये तन मन ये जीवन समर्पित तुम्ही को, ये तन मन ये जीवन समर्पित तुम्ही को, करें जो भी सत्कर्म, करें जो भी सत्कर्म अर्पित तुम्ही को, करें जो भी सत्कर्म अर्पित तुम्ही को, रहे ध्यान में रूप पावन तुम्हारा, रहे ध्यान में रूप पावन तुम्हारा, करे श्वास प्रतिपल वंदन तुम्हारा, करे श्वास प्रतिपल वंदन तुम्हारा, तुम्ही शक्ति हो, तुम्ही आदिशक्ति, तुम्ही माँ भवानी, तुम्ही जीव गति हो, तुम्ही माँ भवानी, माँ श्री माँ, माँ श्री माँ।
जय श्री माताजी. आपण सर्वजण श्रीमाताजींच्या प्रतिमेकडे पाहून नमस्कार करूयात. आपले दोन्ही हात मांडीवर, हळवारपणे डोळे मिटूयात. परमपूज्य श्री माताजी, आपणच साक्षात श्री आदिशक्ती आहात. आपल्या परमकृपेत आपल्या निर्मल चरणी ध्यान करण्याची अनुमती आम्हा सर्वांना प्रदान करा. आता आपण आपला उजवा हात जमिनीवर ठेवायचा आहे, पृथ्वी तत्वावर ठेवायचा आहे. डावा हात मांडीवरच असेल. आपलं संपूर्ण लक्ष, आपलं संपूर्ण अटेन्शन आपण आपल्या डाव्या हाताच्या तळव्यापासून सावकाशपणे आपल्या टाळू भागामध्ये, आपल्या डोक्यामध्ये, सहस्रारामध्ये नेऊयात. आणि सहस्रारापासून आपण आपलं लक्ष, आपलं चित्त उजव्या हाताच्या तळव्याद्वारे धरणी मातेकडे सोडून देऊयात. ही क्रिया 7 वेळा करूयात.
आता आपण आपला उजवा हात मांडीवर ठेवूयात आणि डावा हात आकाश तत्वाकडे करूयात. आपलं संपूर्ण अटेन्शन आपण आपल्या उजव्या हाताच्या तळव्यापासून टाळू भाग आणि टाळू भागापासून डाव्या हाताच्या तळव्याद्वारे आकाश तत्वाकडे 7 वेळा नेऊ. आता आपण आपले दोन्ही हात मांडीवर ठेवूयात. आपलं संपूर्ण लक्ष आपण आपल्या मध्य मुलाधार चक्रामध्ये क्लॉकवाईज 7 वेळा फिरवूयात. परमपूज्य श्री माताजी, आपणच साक्षात श्री निर्मल गणेश आहात. आपल्या परमकृपेत आमच्या मुलाधार चक्राच्या संतुलनाच्या आड येणाऱ्या सर्व बाधा, आमच्यामध्ये श्री गणेश तत्व प्रस्थापित होण्याच्या आड येणाऱ्या सर्व बाधा कृपा करून हे या पृथ्वी तत्वामध्ये समर्पित करून घ्या व आम्हाला श्री गणेशांसारखे अबोधित व पवित्र बनवा, जागृत बनवा. आता आपण आपला उजवा हात आपल्या ओटीपोटावर ठेवूया डाव्या बाजूला. परमपूज्य श्री माताजी, आपल्या परमकृपेत कृपा करून आम्हाला शुद्ध आणि निर्मल विद्या प्रदान करा. परमपूज्य श्री माताजी, आपल्या परमकृपेत कृपा करून आम्हाला शुद्ध व निर्मल विद्या प्रदान करा. आता आपण आपला उजवा हात आपल्या हृदयावर ठेवायचा डाव्या बाजूला. परमपूज्य श्री माताजी, आपल्या परमकृपेत मी केवळ एक शुद्ध आत्मा आहे. मी मन नाही, बुद्धी नाही, शरीर नाही, अहंकार नाही. मी केवळ एक शुद्ध आत्मा आहे. मी केवळ एक शुद्ध आत्मा आहे. मी केवळ एक शुद्ध आत्मा आहे. आता आपण आपला उजवा हात आपल्या कपाळावर दाबून धरायचा आहे. परमपूज्य श्री माताजी, आपल्या परमकृपेत मी माझ्यासहित सर्वांना अगदी हृदयापासून क्षमा केली आहे. माझ्या मनात कुणाबद्दलही राग नाही, द्वेष नाही. मी माझ्यासहित सर्वांना अगदी मनापासून क्षमा केली आहे. कृपा करून आम्हाला सदैव क्षमाशील बनवा. आपण आपल्या उजव्या हाताचा तळवा आपल्या सहस्त्रारावर घट्ट दाबून धरूयात आणि जागच्या जागी गोलाकार क्लॉकवाईज 7.
परमपूज्य श्री माताजी, आपणच साक्षात श्री आदिशक्ती आहात. आपल्या परमकृपेत कृपा करून मला माझा आत्मसाक्षात्कार प्रदान करा. कृपा करून आमच्याकडून ध्यान करून घ्या. आम्हाला निर्विचारिता प्रदान करा. आता आपण आपले दोन्ही हात मांडीवर ठेवूयात. आपलं संपूर्ण लक्ष आपल्या दोन्ही हाताच्या तळव्यामध्ये केंद्रित करूयात आणि ह्याच अवस्थेत आपण श्रीमाताजींची अमृतवाणी ऐकूया.
आपण सर्व साधकांना आमचा नमस्कार. एक गोष्ट आपण जाणली पाहिजे की सत्य आहे तिथे आहे, ते आपण बनवू शकत नाही, ते आपण बदलू शकत नाही. जे आहे ते होतं आणि राहील. एक आणखी दोष आहे तो असा की मानव चेतनेमध्ये तुम्ही सत्य जाणू शकत नाही, त्यासाठी एक सूक्ष्म चेतना हवी. आता आज आपल्यासमोर प्राध्यापकांनी सांगितलं की परदेशामध्ये असंतुलन वाढलेलं आहे, त्याची कल्पना आपल्याला इथे येऊ शकत नाही. आम्ही या देशात फिरलेलो आहोत, ह्या देशानं आम्ही जाणलेलं आहे, वास्तव्य बरेच वर्ष तिथे झाल्यामुळे ह्यांची दुर्दशा म्हणजे शब्दात सुद्धा सांगता येणार नाही. भौतिकतेत ते वाढले असणार, विज्ञानात वाढले आहेत कबूल, पण विज्ञान हे एकांगी आहे हे आपल्या लक्षात असलं पाहिजे. विज्ञान हे एकांगी आहे, त्यांनी मनुष्य एकांगी होतो हे तुम्ही जर बाहेर जाऊन पाहिलं तर लक्षात येईल. वाटेल तशी नैतिकता वापरल्यामुळे अनेक तऱ्हेचे रोग त्यांना झालेले आहेत. असे रोग झाले आहेत की त्या रोगाचं निदान सुद्धा त्यांना लागू शकत नाही, ते ठीक होऊ शकत नाही. 65% लोक अमेरिकेमध्ये अशा रोगाने ग्रस्त आहेत आणि बाकीचे सगळे होतील अशी सुद्धा त्यांना आता भीती वाटत आहे. रोगाचं सोडा, पण हिंसाचार इतका भयंकर आहे की न्यूयॉर्कला आपण गेलात तर गळ्यात मंगळसूत्र घालून सुद्धा तुम्ही जाऊ शकत नाही, कोणी तुमचं ओढून येईल. इतका हिंसाचार ह्या देशामध्ये. मी म्हटले डेमोक्रेसी आहे की डेमोक्रेसी आहे. आपण अजून इथे बसलेलो तर आपल्याला काही कल्पना नाही. आपण जर त्याच्यासारखे केस केले किंवा त्याच्यासारखा वेश केला, त्यांनी आपल्याला त्यांची कल्पना येणार नाही की आतून ते किती पोखरले गेले. त्याला कारण हेच आहे की विज्ञान हे एकांगी आहे, त्याच्यात प्रेम नाही, त्याच्यात कविता नाही, त्याच्यात कला नाही, त्याच्यात आदर नाही.
सर्वांगीण उन्नतीसाठी पहिल्यांदा अध्यात्माचा पाया पाहिजे. आत्म्याची जोपर्यंत सांगड तुम्ही विज्ञानाबरोबर करणार नाही तोपर्यंत सगळ्यांची अशी स्थिती होणार आहे आणि ती आज होत आहे. आपल्या देशात सुद्धा आमच्या वेळेला आम्ही जेव्हा कॉलेजमध्ये वगैरे शिकत होतो तेव्हा शिकलेलं सायन्स अजून आम्हाला माहिती आहे, तेव्हा शिकलेलं मेडिकल सायन्स अजून आम्हाला माहिती आहे, पण आजकालच्या शिकलेल्या मुलांना ते माहीत नसतं. त्याला कारण असं की विज्ञानाबरोबर जी तिथली संस्कृती आपल्यामध्ये आलेली आहे त्यामुळे चित्त सारं बाहेर गेल्यामुळे ते चित्तात ठासलं जातं. आता ही जिथे आपल्याला मंडळी दिसतात ह्यातली पुष्कळ आज आलेली नाही, जवळजवळ अजून 400 मंडळी तिथेच आहे आणि ती मंडळी येणार होती पण काल फार त्रास झाला सगळ्या त्यांच्या व्यवस्थेचा, त्यामुळे आज तिथेच थांबलेली आहे. आणि ही सर्व मंडळी अत्यंत सुशिक्षित, त्याच्यामध्ये काही डिप्लोमॅट्स आहेत, त्याच्यामध्ये काही आर्किटेक्ट्स आहेत, इंजिनियर्स आहेत, सगळे असे. ह्यांनी आपल्या जीवनामध्ये हा क्षोभ पाहिला, ह्यांना वाटलं असं का आम्हाला आनंद का होत नाही कोणत्या गोष्टीला म्हणून, आम्हाला झालं का आम्ही इतके शुष्क का? कारण सायन्स हे शुष्क आहे, अगदी जसं चिपाड काढावं तसं सायन्सची स्थिती आहे. तेव्हा जे संसारात आहे ते बघूनच आपण सायन्स ओळखतो. पण सहजयोगात आल्यानंतर हे व्यसनामुक्त झाले, व्याधी यांच्या गेल्या, त्यात माझं काही देणं घेणं लागत नाही, ही शक्ती सगळी तुमच्यामध्ये आहे, फक्त ती शक्ती जागृत झाली म्हणजे हे कार्य. आता पुष्कळशी मुलं अभ्यासात राहुरीला फार ढ होती आणि त्यांना जागृती झाल्यावर आता फर्स्ट येतात, स्कॉलरशिप्स मिळतात, अशा ह्यांच्याबरोबर पुष्कळ झाल्या, मोठमोठ्याला नोकऱ्या मिळाल्या आणि त्यांनी मनुष्याची सर्जनशक्ती ज्याला क्रिएटिव्हिटी म्हणतात इतकं वाटतं की आमच्या इथेच आता मी बघते की सहजयोगातले लोक आले जे त्यांनी नवीन नवीन धंदे सुरू केले, ते नवीन नवीन तऱ्हेने वागतात आणि एकंदरीत निर्भयता येऊन मनुष्य आदर्शावर टिकतो. कारण नैतिक मूल्य ही बांधलीच पाहिजे. नैतिक मूल्य एकदा सुटली म्हणजे कोणतंही कार्य तुम्ही कराल ते तुमच्याकडे परत येऊन तुम्हाला त्याचा त्रास होईल, त्याला बूमरँगिंग म्हणतात. जसं की एखाद्या माणसाजवळ पैसे झाले, पैसे झाले तर ते दारूत तरी जाणार, व्यसनात जाणार, बायकात जाणार, नाहीतर कसल्या तरी धंद्यात जाणार, नाहीतर कुठल्या तरी आजकाल पुष्कळ तऱ्हेचे जुगार निघाले त्याच्यात जाणार. त्या पैशाचा आनंद तो उचलूच शकत नाही, ते असे वाहवत जाणार, लक्ष्मीला वाट फुटणार. त्यासाठी गरज आहे आपल्याला अध्यात्माची. जर आपल्यामध्ये अध्यात्म असला तर आपल्या संतुलन येतं, शहाणपण येतं आणि जे काही मिळवलं ते त्याचा आपण उपभोग घेऊ शकतो. आता हे लोक आपण बघता आपल्याला कळलं असेल की ह्यांनी मराठी भाषा कशी शिकली. आमच्या वेळेला पुष्कळ आमचे इंग्लिश प्रोफेसर वगैरे असायचे आणि त्यांना जर सांगायचं की
आता हळुवारपणे डोळे उघडूयात आपण, श्रीमाताईंच्या प्रतिमेकडे पाहून नमस्कार करू.
जय श्री माताजी.